Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता: भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. गेल्या 2-4 महिन्यांपासून सांगली जिल्ह्यातील राजकारण अस्थिर झालंय. खासदार संजय काका पाटील व जतचे आमदार विलासराव जगताप यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे दोघांकडून सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षण व अर्थ सभापती तमनगौडा रवी पाटील यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. खासदारांनी तम्मनगौडा रवी पाटील व गोपीचंद पडळकर यांच्यातील रिलेशन तोडण्याचा प्रयत्न करू नये. तम्मनगौडा रवी पाटील हे अल्पसंख्याक आहेत म्हणून त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, असा इशारा धनगर समाजचे नेते गोपीचंद पडळकर यांनी खासदार संजय काका पाटील व जतचे आमदार विलासराव जगताप यांना दिलाय. सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षण व अर्थ सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांच्यावर खासदार संजय काका पाटील व जतचे आमदार विलासराव जगताप दबाव टाकत असल्याचा आरोप करत धनगर समाजचे नेते गोपीचंद पडळकर यांनी खासदार संजय काका पाटील व विलासराव जगताप यांच्यावर सडकून टीका केली आहे. बघूया काय आहे हे नेमके प्रकरण आणि यावर गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
नमस्कार. जत तालुक्यातील तमाम जनतेला आणि सांगली जिल्ह्यातील तमाम जनतेला माझी नम्र विनंती आहे. गेल्या 2-4 महिन्यापासून जिल्ह्यातलं राजकारण अस्थिर झालेलं आहे. खासदाराच्या आणि जतच्या आमदारांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं आज ते जातीयवादावरती राजकारण करायला लागलेले आहेत. जत तालुक्याचे नेते आणि सांगली जिल्हा परिषदचे शिक्षण व अर्थ सभापती माझे मित्र माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्यावरती वेगवेगळ्या दृष्टिकोनातून दबाव आणत आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये मीही काम करत असल्यामुळं पूर्वी माझे आणि माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांचे जीवाभावाचे संबंध आहेत. माझे मोठे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे सांगली जिल्हा परिषदला सभापती असल्यामुळं आमचे जाणं येणं आणि चांगली नाती आहेत. पण मी भारतीय जनता पार्टी आरक्षणाच्या लढाईवरती सोडल्यानंतर अनेक भारतीय जनता पार्टीतली लोकं माझ्याबरोबर संबंध ठेवून आहेत आणि याचाच राग धरून मागच्या 2-4 दिवसापूर्वी सभापती रवी पाटील यांच्या गावामध्ये जाऊन जाडर बोबलाद, तालुका जत येथे खासदार संजय पाटील आणि विलासराव जगताप यांनी खालच्या भाषेमध्ये माझ्यावर आणि तम्मनगौडा रवी पाटील यांच्यावरती टीका केलेली आहे. तम्मनगौडा रवी पाटील यांनी गोपीचंदबरोबर संबंध ठेवू नये असं स्टेटमेंट खासदारांनी केलेलं आहे. कोणी कुणाशी रिलेशन ठेवावं हे सांगणारे लोकप्रतिनिधीला काही अधिकार नाहीत.
तम्मनगौडा रवी पाटील हे काल माझे मित्र होते, आज आहेत आणि उद्याही राहणार आहेत. त्यामुळं कुठलं राजकारण कुठं न्यायचं यांना कळायला पाहिजे. झेंडावंदनच्या वेळी गजानन शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये विद्यार्थिनीला त्रास देण्याच्या कारणावरून मुख्याध्यापकांनी काहीतरी विद्यार्थ्याला शिक्षा दिली आणि त्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकांना मारहाण केली. हा विषय शाळेतला आहे. चूक कुणाची आणि बरोबर कुणाची हा विद्यार्थी आणि शिक्षकातल्या नात्याचा संबंध आहे. यामध्ये कुठलंही राजकारण येता कामा नये. तरीसुद्धा सांगलीचे खासदार आणि जतचे आमदार दोघेजण उमदी पोलीस स्टेशनमध्ये तम्मनगौडा रवी पाटील यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल करावा यासाठी दबाव आणतायत आणि नुसता दबाव आणत आहेत तर तिथं बसून आहेत. खासदार आणि आमदारांना कळायला पाहिजे, जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, एवढ्या खालच्या लेवलला जाऊन काम करायची गरज नाही. तम्मनगौडा रवी पाटील हे जर दोषी असतील तर निश्चित कारवाई व्हायला पाहिजे, पण तुम्ही खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी तिथं दबाव पोलीस स्टेशनवरती आणताय. सांगली जिल्ह्याचं पोलीस प्रशासन एकदम चांगल्या पद्धतीनं काम करताय, ते कोणाच्या दबावात येऊन काम करत नाही. पण खासदार आणि आमदारांनी तम्मनगौडा रवी पाटील आणि गोपीचंद पडळकर यामधलं रिलेशन तोडण्यासाठी प्रयत्न करू नये. आमची जीवाभावाची मैत्री आहे. तम्मनगौडा रवी पाटील हे अल्पसंख्याक समाजातले आहेत म्हणून त्यांच्यावरती काहीतरी आम्ही दबाव टाकू, त्यांना आत टाकू, केसेस टाकू, ही जर त्यांची भावना असेल तर त्यांनी याद राखून राहावं. तम्मनगौडा रवी पाटील जरी अल्पसंख्याक समाजाचे असले तरी बहुसंख्य समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि अशी कुठली गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. मी व्यक्तिशः गोपीचंद पडळकर आणि समाज कल्याणचे सभापती ब्रह्मानंद पडळकर, आम्ही जिल्ह्यातली सगळी लोकं तम्मनगौडा रवी पाटील यांच्या बरोबर ठामपणे उभे आहोत. विद्यार्थ्याला काय मारहाण झाली असतील तर ती कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासन करेल ना, त्यामध्ये राजकारण आणायची गरज नाही. त्याचं आम्ही समर्थन करत नाही या गोष्टीचं. पण विद्यार्थी जर शिक्षकाला मारत असतील तर त्यामध्ये काय झालं असेल तर ते प्रशासनानं बघावं, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी, पण खोटे गुन्हे दाखल करू नयेत. आणि जर तसं काही घडलं तर आम्ही सगळेजण ताकदीनं तम्मनगौडा रवी पाटील यांच्याबरोबर ठामपणे उभे राहू. काही लोक त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचे हेतू वेगळे आहेत, त्यांचा डाव वेगळा आहे, त्यांना राजकारण करायचं आहे. 2019ची लोकसभा आणि विधानसभा जवळ आलेली आहे, या दृष्टिकोनातून ते राजकीय डाव टाकतायत. म्हणून लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही जागे राहावा आणि अशा कर्तबगार लोकांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.